नमस्कार मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार व त्यांना मिळालेली एकूण मते याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपया आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. 1 नंबर, इगतपुरी विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव हिरामन खोसकर. विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 1,17,575. मताधिक्य 86,581. पराभूत उमेदवाराचे नाव लक्की जाधव. पक्षाचे नाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. मिळालेली एकूण मते 30,994. 2 नंबर, निफाड विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव दिलीपराव बनकर. विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 1,20,253. मताधिक्य 29,239. पराभूत उमेदवाराचे नाव अनिल कदम. पक्षाचे नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. मिळालेली एकूण मते 91,014. 3 नंबर, नांदगाव विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव Suhas Kande. विजयी. पक्षाचे नाव शिवसेना. मिळालेली एकूण मते 1,37,257. मताधिक्य 89,349. पराभूत उमेदवाराचे नाव Samir Bhujbal. अपक्ष. मिळालेली एकूण मते 47,908. 4 नंबर, दिंडोरी विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव नरहरी झिरवाळ. विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 1,38,622. मताधिक्य 44,403. पराभूत उमेदवाराचे नाव सुनीता चारोस्कर.
पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. मिळालेली एकूण मते 93,910. 5 नंबर चांदवड विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव राहुल आहेर. विजयी. पक्षाचे नाव भारतीय जनता पार्टी. मिळालेली एकूण मते 1,04,826. मताधिक्य 48,961. पराभूत उमेदवाराचे नाव गणेश निंबाळकर. पक्षाचे नाव प्रहार जनशक्ती पार्टी. एकूण मिळालेली मते 55,865. 6 नंबर मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव मुफ्ती मोहम्मद इस्माईल. विजयी. मिळालेली एकूण मते 1,09,332. मताधिक्य 75. पराभूत उमेदवाराचे नाव आसिफ शेख. मिळालेली एकूण मते 1,09,257. 7 नंबर बागलान विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव दिलीप बोरसे. विजयी. पक्षाचे नाव भारतीय जनता पार्टी. मिळालेली एकूण मते 1,59,681. मताधिक्य 1,29,297. पराभूत उमेदवाराचे नाव दीपिका चव्हाण. मिळालेली एकूण मते 30,384. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. 8 नंबर कळवण विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव नितीन पवार. विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 1,18,366. मताधिक्य 8,519. पराभूत उमेदवाराचे नाव JP Gavit.
पक्षाचे नाव CPIM. मिळालेली एकूण मते 1,09,847. 9 नंबर देवळाली विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव सरोज आहिरे विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 81,683. मताधिक्य 40,679. पराभूत उमेदवाराचे नाव राजश्री अहिरराव. पक्षाचे नाव शिवसेना. मिळालेली एकूण मते 41,004. 10 नंबर मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव दादाजी भुसे विजयी. पक्षाचे नाव शिवसेना. मिळालेली एकूण मते 1,58,284. मताधिक्य 1,06,606. पराभूत उमेदवाराचे नाव बंडू काका बच्चाव अपक्ष. मिळालेली एकूण मते 51,678. 11 नंबर सिन्नर विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव माणिकराव कोकाटे विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 1,38,565. मताधिक्य 40,884. पराभूत उमेदवाराचे नाव उदय सांगळे. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. मिळालेली एकूण मते 97,681. 12 नंबर Yeola विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव Chagan Bhujbal विजयी. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मिळालेली एकूण मते 1,35,023. मताधिक्य 26,400.
पराभूत उमेदवाराचे नाव माणिकराव शिंदे. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. मिळालेली एकूण मते 1,08,623. 13 नंबर. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव देवयानी फरांदे. विजयी. पक्षाचे नाव भारतीय जनता पार्टी. मिळालेली एकूण मते 1,05,689. मताधिक्य 17,856. पराभूत वसंत गीते. पक्षाचे नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. मिळालेली एकूण मते 87,833. 14 नंबर. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव राहुल ढिकले. विजयी. पक्षाचे नाव भारतीय जनता पार्टी. मिळालेली एकूण मते 1,54,671. मताधिक्य 87,535. 15 नंबर. पराभूत उमेदवाराचे नाव गणेश गीते. पक्षाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. मिळालेली एकूण मते 67,136. 15 नंबर. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ. उमेदवाराचे नाव सीमा हिरे. विजयी. पक्षाचे नाव भारतीय जनता पार्टी. मिळालेली एकूण मते 1,41,725. मताधिक्य 68,177. पराभूत उमेदवाराचे नाव सुधाकर बडगुजर. पक्षाचे नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. मिळालेली एकूण मते 73,548. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील सर्वात जास्त मतांनी मताधिक्याने निवडून आलेल्या उमेदवाराचे नाव दिलीप बोरसे हे असून त्यांचे मताधिक्य 1,29,297 आहे. तसेच सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या उमेदवाराचे नाव मुफ्ती मोहम्मद इस्माईल असे असून ते मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले, त्यांचे मताधिक्य 75 असे आहे. धन्यवाद.